ज्यांना वेळ नाही आहे त्यांनी अशी करा दोन मिनिटात देवांची पूजा. बघा, हिंदू धर्मात देवी देवतांची रोजची रोज पूजा करण्याला खूप असे महत्त्व आहे. देवांची रोज नित्यनियमाने पूजा केल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहते, घरात सुख समाधान नांदते. रोजच्या रोज देवांची पूजा अर्चा केली तर घरात बरकत राहते, तसेच घरातील दारिद्र्य रोगराई दूर जाते. त्यामुळे आपण सर्वजण पूजा अर्चा करत असतो. पण काही दादांना ताईंना अजिबात देवपूजेसाठी टाईमच नाही आहे किंवा काही लोक असे पण आहेत की देवपूजेचा त्यांना खूप कंटाळा येतो. अशा लोकांनी कशा प्रकारे पूजा करावी या विषयाची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. नमस्कार, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपला चॅनेल आहे. जर चॅनेलवरती नवीनच कोण आलेले असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग या पूजेला तुम्ही कोरडी पूजा असेही म्हणू शकतात. या उपासनेमुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वाद नक्कीच मिळतील. देवपूजा केल्याने मनाला शांती लाभते, घरातील वातावरण शांत, पवित्र व खूप प्रसन्न होते. घरातील व्यक्तींना सुख समाधान मिळते. आजच्या युगात बऱ्याच ताई दादा खूप व्यस्त असतात. घरातील कामे, घराबाहेरील कामे यामुळे धावपळ होते. जे ताई दादा जॉब करतात त्यांना घरातील सर्व कामे आवरूनच बाहेर कामासाठी जावे लागते. मग या घाई गडबडीत काय होतं, धावपळ असते, त्याच्यामुळे आहे ना देवपूजा काही त्यांच्या हातून होत नाही. तर टेन्शन न घेता व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. देवांच्या मोजक्याच मूर्ती आपल्या देवघरात असाव्या, नाहीतर कुठे देवाला गेलं की यायचे देव घेऊन, तर असे चुकूनही करू नका. जेवढे आवश्यक असतात तेवढेच देव देवघरात असावेत. ज्यांना पहा कोरडी देवपूजा करायची असेल अशा व्यक्तींनी फोटो स्वरूपात देव देवघरात ठेवावेत. पहा, ज्यांना तुम्हाला आंघोळ घालायची गरज नाही लागत, कारण आपण फोटोला फक्त स्वच्छ पुसून घेतले तरीही चालते आणि मूर्ती असेल तर वेळोवेळी तिला अभिषेक करून सिद्ध करावी लागते. ताई, आम्ही स्वामी सेवेकरी तर आहोत, आम्ही स्वामींची सेवाही करतो किंवा स्वामी सेवेची आवड तर आहे, पण स्वामी सेवा करायला वेळच मिळत नाही आहे. तर माझ्या मते तरी स्वामींचा फोटो आपल्या देवघरात ठेवा, कारण स्वामींची मूर्ती असली की त्यावर अभिषेक हा करावाच लागतो. हा एक नियम आपण पाळला पाहिजे आणि तो खरंच खूप गरजेचाही आहे. तर पहा आता कोरडी देवपूजा कशी करायची. तर आपण स्नान करून झालं की जे आपण पहा आदल्या दिवशी जी देवांना फुलं वगैरे वाहिलेली असतात ना, ती प्रथम काढून घ्यायची, कारण ती फुलं तशीच ठेवली तर घरात घरात आहे ना नकारात्मक शक्तीचा वावर राहतो. त्यामुळे ती आदल्या दिवशीची फुले काढून घ्यायची आणि जो नैवेद्यही तुम्ही ठेवलेला होता तो जर तुम्ही काढून घेतला नसेल किंवा काढायचा विसरून गेला असाल, तो तसाच राहिला असेल तर तोसुद्धा तुम्ही उचलून घ्या.
आणि नैवेद्याच्या बाबतीत बोलायचं झालं ना तर आपण ज्यावेळेस नैवेद्य ठेवतो, नै देवाला नैवेद्य अर्पण करतो, त्यावेळेस जास्तीत जास्त आहे ना दहा ते पंधरा मिनिटच देवांपाशी नैवेद्य ठेवायचा असतो. त्यानंतर तो नैवेद्य घेऊन आपण स्वतः तो ग्रहण करायचा असतो. आता पहा, ज्यावेळी आपण सगळ्यात अगोदर देवघरातील देवी देवतांची फुलं काढून घेतली, राहिलेला नैवेद्य आहे तो पण काढून घेतला, तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण कोणतीही सेवा ही आहे ना अग्नीच्या साक्षीनेच करावी. कारण दिव्याला म्हणजे आपण जी सेवा करतो तर देवातला आणि आपल्यामधला तो दिवा दुवा म्हटलं जातं. म्हणजे आपण जी सेवा करतो ती देवापर्यंत पोहोचवायची असते ना, तो दिव्या दिवा त्याचं काम करत असतो. त्यामुळे दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याला आपण साक्षी ठेवूनच कोणतीही सेवा करत असतो. दिव्याला प्रथम हळदी कुंकू लावून घ्यायचं, दिव्याला फुल व्हायचं, अक्षता व्हायची, अगरबत्ती ओवळून घ्यायची. पहा, देव हा भक्तीचा भुकेला आहे, त्यामुळे मनोभावे केलेली सेवा ही देवांपर्यंत पोहोचतच असते. साधी सेवा करा पण ती मनोभावे करा. आपण ज्यांना आपले गुरु मानतो त्या गुरूंचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरात असणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या देवघरात आपले कुलदेव कुलदेवीसुद्धा असणे तेवढेच आवश्यक आहे. पंचोपचार पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे देवांना आंघोळ घालणे. आणि ज्यांना देवांना आंघोळ घालणे शक्य होत नाही त्यांनी गंगाजल घ्यायचं आहे. ते गंगाजल एका फुलावरती शिंपडायचं आहे. आता गंगाजल कुठे भेटेल, तर गंगाजल आपल्याला कोणत्याही पूजा सामग्रीच्या दुकानात इझिली भेटून जाईल. गंगाजल फुलांवरती थोडंसं शिंपडून सर्व देवती देवी देवतांवरती आहे ना ते शिंपडून घ्यायचं त्या फुलांच्या मार्फत. नंतर ना प्रत्येक देवांना हळदी कुंकू लावा. काही काही जण काय करतात, फक्त देवांच्या चरणावरती हळदी कुंकू वाहतात. तुम्ही तसं केलं तरीही चालेल. पण आपण मागच्या दोन तीन व्हिडिओपूर्वीच पाहिलेलं आहे बघा एका व्हिडिओमध्ये की कोणत्या देवांना हळदी कुंकू लावायचं, कोणत्या देवांना अष्टगंध लावायचं, कोणाला कुंकू लावावे, कोणाला लावू नये. तर हे तुमच्या लक्षात असणारच आहे. कोणी पाहिलेलं नसेल तर मागचे दोन तीन व्हिडिओ सर्च करून पहा, तुम्ही तुमच्या लक्षात येऊनच जाणार आहे. ज्यांना आपण अष्टगंध लावायचे त्यांना अष्टगंध लावायचा, ज्यांना चंदन लावतो त्यांना चे चंदनाचा टिळा लावून द्यायचा. नंतर न देवांना नैवेद्य दाखवा. तुम्ही एखाद्या पेल्यात पाणीही ठेवा. तर नैवेद्यात तुम्ही साखर दाखवा, खडी साखर दाखवा, एखादं फळही तुम्ही दाखवू शकताय किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जो काही स्वयंपाक बनवलेला आहे, तुम्ही जे काही अन्न ग्रहण करणार आहात त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की नैवेद्यावरती आहे ना केव्हाही तुळसीपत्र ठेवायचे असते.
आणि नैवेद्य कसा दाखवायचा हे मी थोडक्यात सांगते. आपण नैवेद्य केव्हाही आपण ज्यावेळेस प्लेटमध्ये भरतो त्यावेळेस ती प्लेट आपण केव्हाही डायरेक्टली जमिनीवरती ठेवत नाही. हा नियम तर आपणा सर्वांना माहिती आहे. नैवेद्य प्लेटमध्ये घेतला, तुम्ही मनोभावे कोणताही नैवेद्य देवाला दाखवू शकताय. तुम्ही साधी साखरही देवाला नैवेद्यामध्ये ठेवू शकताय. तर अगोदर काय करायचं, नैवेद्य भरला, देवघरापाशी यायचं.
भरीव चौकोन काढून घ्यायचा. आता मी तर ज्या ठिकाणी स्वामी ठेवलेले आहेत मी त्याच्याखाली नैवेद्य ठेवत असते त्या जागेवरती, तर तिथे आहे ना दोन बोटांनी भरीव चौकोन काढून घ्यायचा. त्यावरती तो नैवेद्याचं ताट म्हणजे तुम्ही काहीही नैवेद्य केलेला असेल तो तिथे ठेवून द्यायचा. नंतर ना त्यावरती एक तुळशीपत्र ठेवायचं. आपण जे पेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे देवांसाठी तर त्या पेल्यामध्ये सुद्धा तुळशीपत्र ठेवायचं आणि दोन तुळशीपत्र एक्स्ट्राची घेऊन द्यायची. तर स्टार्टिंगला आपला जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तो दिवा प्रथम तीन वेळा फिरवून घ्यायचा ते नैवेद्याच्या बाजूने, म्हणजे तीन वेळा अर्धचंद्राकृती ओवळून घ्यायचं दिवा. नंतर न उदबत्तीसुद्धा त्याच प्रकारे अर्धचंद्राकृती ओवळून घ्यायची. ते झाल्याच्या नंतरनं एक तुळशीपत्र घ्यायचं आणि तीन वेळा गायत्री मंत्र बोलत बोलत ताटाच्या भोवतीने फिरवायचं. नंतरनं ते तुळशीपत्र देवापाशी ठेवून द्यायचं. परत एक तुळशीपत्र घ्यायचं, एक वेळा ते तुळशीपत्र ताटाभोवती फिरवत गायत्री मंत्र बोलायचा आणि नंतरने आपल्याला थोडे काही मंत्र बोलायचे आहेत. नैवेद्याच्या ताटापाशी तुळशीपत्र घ्यायचं, तिथून देवाच्या तोंडापर्यंत घेऊन जात जात काय बोलायचं, ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. हे बोलत बोलत ते तुळशीपत्र आपण तिथे देवासमोर ठेवून द्यायचं. आणि तुम्ही जर दोन्हीही टाईम आरती करत असाल तर नैवेद्य दाखवल्याच्या नंतर तुम्ही देवामध्ये आरती करून घ्या. आणि हो, तुम्ही बोलसाल की ताई ही तू कोरडी देवपूजा सांगते, आम्हाला देवपूजा करायलाच टाईम नाही तर आम्ही आरती कधी करू. पण सगळेच फॉलोअर्स काय असे नाही आहेत की ते धावपळीतच देवपूजा करणारे आहेत, त्यांच्यासाठी मी थोडक्यात माहिती दिलेली आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आरती करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी फक्त हे एवढंसं बोलून जरी मंत्रोपचार करून जरी तुम्ही नैवेद्य ठेवला तरी देव तो ग्रहण करणारा असतो. तर एकदम थोडक्यातली सेवा ही होती. ज्यांना स्वामी केंद्रात जाऊन सेवा करणे शक्य असेल, पहा केंद्रामध्ये रविवारची आरती असते, मठामध्ये गुरुवारची आरती असते. तुम्हाला जर आयुष्याचं सोनं करायचं असेल तर न चुकता एकशे आठ आरत्या स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन करून पहा. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मागील अडीअडचणी ज्या काही तुमच्या पाठीमागचे ग्रहमान असतील ते दूर झाल्याशिवाय राहणार नाही. चलात मग झालेली सेवा आपल्या स्वामी चरणी, आपल्या माऊलींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.